नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा विषय हा हा आहे की माझं पंधरा वीस दिवसापूर्वी उबरने प्रीमियरचं ऑप्शन बंद करून टाकलंय. तर ते का बंद केलं मला काय कळलं नाही. आणि इतके दिवस मी काय उबर कमी रेट देत होतो म्हणून उबरवर काय लक्ष दिलं नाही. पण आज जरा निवांत वेळ होता तर म्हटलं उबर कस्टमर केअरला एकदा फोन करून चौकशी करावा की बा काय विषय झाला. मला वाटलं काय कंप्लेंट वगैरे केली असेल कुणी म्हणून बंद केलं असेल, पण कंप्लेंट काय तशी आली नाही आजपर्यंत उबरला. आणि रेटिंग पण चांगली आहे, मग बंद कमून केलं काय कळलं नाही. म्हणून मी जरा कस्टमर केअरला फोन लावला तर तिकडून मला हे ऐकायला भेटलं, तुम्ही ऐका.
नमस्कार, कॉल करने के लिए धन्यवाद। उबर सपोर्ट से सरजीत बात कर रही हूँ। आज मैं आपकी किस प्रकार सहायता कर सकती हूँ?
हाँ मैडम, ये जो है मेरा अकाउंट से प्रीमियर की ट्रिप मुझे मिल नहीं रही, क्या प्रॉब्लम है?
माफ़ी चाहेंगे असुविधा के लिए सर। क्या मैं आपका शुभ नाम जान सकती हूँ?
Shubham ghalme.
Shubham जी, नाम बताने के लिए बहुत बहुत धन्यवाद। जैसे कि मैं समझ पा रही हूँ, आपको प्रीमियर की ट्रिप्स नहीं मिल पा रही है।
हाँ।
जी जी, असुविधा के लिए खेद है सर। आप बिल्कुल भी परेशान मत होइए, मैं चेक कर ली हूँ प्रीमियर की ट्रिप्स आपको क्यों नहीं मिल पा रही है। ठीक है, Line पे बने रहिएगा।
ओके ओके okay.
शुभम जी, हम तक संपर्क करने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। मैं आपको ये जानकारी देना चाहूँगी सर कि प्रीमियर ट्रिप्स के लिए आपकी जो गाड़ी का मॉडल होता है सेडान या एस यू वी का, वो एज पर एलिजिबिलिटी आपके जो शहर की एलिजिबिलिटी क्राइटेरिया है वो आपका दो हज़ार उन्नीस या उससे अधिक का होना चाहिए, ठीक है।
हाँ
बट जैसे कि मैं चेक कर पा रही हूँ, आपकी गाड़ी का जो मॉडल ईयर है वो सर दो हज़ार अठारह का है।
हाँ.
तो मैं आपको बताना चाहूँगी सर कि इसकी वजह से आप अभी एलिजिबल नहीं है प्रीमियर ट्रिप्स की लेने के लिए।
तो मैं
बाकी की ट्रिप्स आप ले सकते हैं, ठीक है। अभी आपको ये सुविधा के लिए खेद है सर।
तो दो हज़ार अठारह के नीचे की गाड़ी हो तो मैं मतलब कोई भी प्रीमियर ट्रिप नहीं मार सकता?
जी सर।
और रेंटल ट्रिप भी नहीं मिल मिल रही है, वो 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 उसमें क्या प्रॉब्लम है?
सर कौन सी ट्रिप नहीं मिल रही है, कृपया दोबारा से बताएंगे?
रेंटल ये उबर का ऑप्शन होता, हाँ हाँ, रेंटल्स.
रेंटल की नहीं मिल रही? ठीक है ठीक है, माफ़ी चाहेंगे सुविधा के लिए। मैं चेक कर ले रही हूँ रेंटल की ट्रिप्स के लिए क्या इशू है। लाइन पे बने रहिएगा प्लीज़।
Okay okay okay.
Hold पे बने रहने के लिए धन्यवाद। शुभम जी, क्या आप मुझे सुन पा रहे हैं?
हाँ हाँ, बोलिए बोलिए.
जी जी सर, बताना चाहूँगी कि रेंटल की ट्रिप्स प्राप्त करने के लिए, ठीक है, कुछ एलिजिबिलिटी क्राइटेरियाज होते हैं। जैसे कि आपका यहाँ से आपकी जो टोटल ट्रिप्स होती हैं।
हाँ
जी जी, सुन पा रहे हैं?
हाँ, बोलिए बोलिए.
जी जी, जैसे कि मैं समझ चेक कर पा रही हूँ, आप पुणे शहर से बिलोंग कर रहे हैं, तो आपकी जो रेटिंग होती है वो फोर पॉइंट नाइन से अबव होनी चाहिए, जो कि ऑलरेडी है सर, ठीक है।
हाँ
और आपकी जो लाइफ टाइम ट्रिप्स होती हैं वो पाँच सौ या उससे अधिक होनी चाहिए, जो कि आपकी वो भी है तीन हज़ार चार सौ पचासी आपकी लाइफ टाइम ट्रिप्स है। पर बताना चाहूँगी सर, आपका जो व्हीकल का मॉडल ईयर होना चाहिए वो दो हज़ार बीस या उससे अधिक का होना चाहिए।
हाँ
तो जैसे कि मैं आपको बताना चाहूँगी सर कि आपके दो क्राइटेरिया तो मिल पा रहे हैं, बट तीसरा जो कि व्हीकल का मॉडल ईयर अपडेट नहीं है, ठीक है, इस वजह से अभी आप एलिजिबल नहीं है, जिसके लिए मैं माफ़ी चाहती हूँ।
हाँ
मैं आपसे निवेदन करूंगी कि यदि आप चाहते हैं कि रेंटल की ट्रिप्स आपको प्राप्त हो भविष्य में, तो अपना कृपया व्हीकल का मॉडल जो है उसको अपडेट कर लीजिएगा, ठीक है।
हाँ, ठीक है ठीक.
आपको ये सुविधा के लिए केयर है सर। इसके अलावा।
तिकडून कॉल झाल्याच्या नंतर मला हे कळलं की दोन हजार अठराच्या खालच्या गाडीला प्रीमियर ट्रिप चा भेटत नाही आणि दोन हजार वीसच्या खालच्या ट्रिपला रेंटल ट्रिप भेटत नाही. तर आता जे जुन्या गाड्या घेतात त्यांनी ही गोष्ट विचारात घेऊन गाड्या घ्याव्यात. प्रीमियर ट्रिपला बऱ्यापैकी रेट असतो. ही शंभर रुपयाला जर उबर गोची ट्रिप असेल तर ती ट्रिप कमीत कमी एकशे तीस एकशे चाळीस रुपयाला पडते, म्हणजे इतका फरक राहतो. तर नवी गाडी फायदेशीर राहते. आता आता ही गोष्ट मला माहीत नव्हती, पण उबरच्या कस्टमर केअर सोबत बोलल्यावर माहीत झालं. पण तरी पण आता एकदा परत कन्फर्म करण्यासाठी मी उबरच्या ऑफिसला चाललोय, बाणेरला जे आहे तिथं तिथं पाहू काय म्हणतायत ते. ज्या लोकांना उबेरचं ऑफिस माहीत नाही त्या लोकांसाठी हा व्हिडिओ. बाणेरमध्ये उबेरचं ऑफिस आहे, पुढे राधा चौक आहे, पुणे बेंगलोर हायवेवरती मी चाललोय आता. आणि हे जे वोल्वोचं शोरूम दिसतंय ना, हे नियती म्हणून बिल्डिंग आहे बघा, त्यामध्ये उबेरचं ऑफिस आहे. सगळ्यात सोपं हे वोल्वोचं शोरूम लक्षात ठेवायचं. शोरूमच आहे का पण ते वोल्वोचं काहीतरी आहे, हा शोरूमच आहे. वोल्वोचं शोरूम लक्षात ठेवा. ह्या बिल्डिंगमध्ये उबेरचं ऑफिस आहे. ह्या बिल्डिंगमध्ये उबेरचं ऑफिस, वोल्वोचं शोरूम आणि नियती नाव आहे बिल्डिंगचं. ह्या बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरला उबेरचं ऑफिस आहे. हे आहे पार्किंग, इथून असं आतमध्ये यायचं. ही लिफ्ट, इथं I T offices पण आहेत. आणि इथं बघा हे उबेरचं ऑफिस. पायऱ्यांचा वापर करा, ड्रायव्हर लोकांची हीच इज्जत आहे. I T ऑफिसवाल्यांनी लिफ्टने जायचं आणि ड्रायव्हर लोकांनी पायऱ्यांनी जायचं, पहिल्याच मजला आहे म्हणून. म्हणजे विषय काय आहे की हे नुसतं म्हणायला पहिला मजला आहे, इथं पहिल्या मजल्यावर एक्झिटच नाही, चांगलं दोन मजलं वर चढून जावं लागतं. <laughs> बघा आता पहिला मजला माझा पूर्ण झाला, पण इथं एक्झिटच नाही, दोन मजलं चढावं लागतंय वर, मग एक्झिट येतोय. यास आला का, येतोय का नाही एक्झिट? अजून बी नाही. नुसतं म्हणायला पहिला मजला, फसवणुकीचे कार्यक्रम आहे. इथं एक्झिट. आता आलोय मी उबेरच्या ऑफिसमधून, तिथे सुद्धा मला हेच ऐकायला भेटलं की दोन हजार एकोणीसच्या वरचीच गाडी लागते, म्हणजे बावीस तेवीस चोवीस. तर आपली दोन हजार अठराची म्हणजे जुनी झालेली आहे गाडी, त्यामुळे आपलं प्रीमियरचं ऑप्शन गेलेलं आहे आणि रेंटलचं ऑप्शन पण तो त्याच कारणामुळे गेलेलं आहे. रेंटलचं ऑप्शन मला पहिल्यापासूनच नव्हतं बरं का, मला वाटलं काय माझाच क्रायटेरिया कमी पडतोय का काय, पण त्यांचा नियमच आहे की दोन हजार वीस पेक्षा आजच्या कंडिशनला जर तुम्हाला रेड रेंटलचं ऑप्शन पाहिजे तर दोन हजार वीस पेक्षा वरची गाडी लागते आणि प्रीमियरचं ऑप्शन पाहिजे तर दोन हजार एकोणीस पेक्षा वरची गाडी पाहिजे. अठराच्या गाडीला आता किंमत नाही. म्हणजे तेच बोलले की तुम्हाला हे ऑप्शन आहेत पण ह्याच्यावर ट्रिपा ट्रिपांना फरक पडा पडणार की बुवा ज्या ज्या प्रमाणात तुम्हाला आधी ट्रिपा पडत होत्या त्या प्रमाणात ट्रिपा पडणार नाहीत. म्हणजे असं ते म्हणले की बुवा जुन्या गाडीला डिमांड कमी देते कंपनी. त्याच्यामुळे माझं सांगणं राहील की बुवा जर जो कुणी जुन्या गाडी घेण्याच्या नियोजनात असेल तर एकोणीस, अठरा, सतरा ह्या गाड्या शक्यतो टाळा, घेऊच नका. का तर ह्या गाड्यामध्ये म्हणजे अगोदरच्या मालकानेच भरपूर पिसलेले असणार आहेत आणि ह्या गाड्यामध्ये घेऊन बी असा काही फायदा होणार नाही. का तर ओलाचं प्राईम प्लसचं मला ऑप्शन बी नाही आणि उबरचं हे प्राईम प्रीमियरचं ऑप्शन होतं ते बी बंद झालं. मला वाटलं इतके दिवस कोणी काहीतरी कंप्लेंट वगैरे केली असेल त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला, पण कंप्लेंट वगैरे कुठलीच नाही आहे. हा प्रॉब्लेम आहे मेन गोष्ट म्हणजे. आणि माझं सजेशन राहील की बुवा जुन्या गाड्या एकोणीस पेक्षा जुन्या कोणी घेऊ नये, का तर त्या गाड्यामध्ये मेंटेनन्स पण आहे, ट्रिपांचा पण हा प्रॉब्लेम आहे जो की आतापर्यंत मला माहीत नव्हता पण आता माहीत झालाय. तर जुन्या गाड्या घेताना एकदा विचार करा आणि म्हणजे घेतली तरी एकवीस, बावीस, तेवीस ह्या मधल्या घ्या. वीसच्या तर एवढ्या गाड्या नाहीत का तर त्या त्या काळामध्ये जरा कोरोना होता त्याच्यामुळं एकवीस बावीसच्या बऱ्यापैकी गाड्या आहेत चांगल्या कंडिशनमध्ये आणि त्यांना ट्रिपा मारायला काही अडचण पण नाही. त्याच्यामुळं घेतल्या तरी त्या गाड्या घ्या, ह्या नका घेऊ.